प्लीज हो, प्लीज असं नका करू.
ए हट बाजूला. अरे हे बाजूला सोड मला.
प्लीज अहो, प्लीज, प्लीज असं नका करू. अहो ऐका ना प्लीज.
हे
अहो थांबा, माझं ऐका ना प्लीज. काय झालंय तुम्हाला? असं का करताय तुम्ही? अहो ऐका. अहो असं दार बंद करून का चाललात तुम्ही? अहो दार उघडून जा ना प्लीज. ऐका, दार उघडा ना. <laughs> बाहेर कोणी आहे का? बाहेर कोणी आहे का? प्लीज जरा मदत करा ना. हॅलो, आवाज येतोय का? माझं कोणी ऐकतंय का? हॅलो, ऐका. हो तुम्हालाच म्हणते, प्लीज दार उघडा ना तिकडनं, प्लीज.
हं, हं, हं. हा आवाज कुठून येतोय?
मी इकडे आत आहे.
अ? हे काय, इथून कुठल्या स्त्रीचा आवाज येतोय?
दार उघडा ना प्लीज. बाहेरून दार बंद आहे, प्लीज उघडा ना.
अ? दार बाहेरून बंद आहे? हा? अ, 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 अ,
हेल्प करा प्लीज. <laughs>
अ, अ.
खूप खूप धन्यवाद.
हे काय मॅडम, तुम्ही आत असताना बाहेरून कोणी दार बंद केलं?
माझ्या नवऱ्यानेच, त्यांना माझ्यावर खूप संशय आहे.
अ?
असंच रोज ते मला घरात ठेवून स्वतः बाहेर जाऊन लॉक करून चालले जातात.
अ? हे काय बोलताय?
<laughs>
तुला आत बंद करून रोज तो बाहेर चालला जातो का?
हो ना सर.
हे तर खूप विचित्र आहे. तुम्हाला काही झालं तर?
काय करू, मला काहीच कळत नाहीये सर. माझं आपलं कोणी नाहीये सर. यांनी माझ्यावर प्रेम करूनच लग्न केलंय सर. काही दिवसांपासून हे असंच मला खूप मारतात आणि खूप मला टॉर्चर करतात सर. <laughs>
तर मग अशा माणसासोबत आयुष्य का घालवतेस? सरळ पोलिसात जाऊन कंप्लेंट करायला पाहिजे ना.
यांच्याशिवाय माझं कोणी नाहीये सर, म्हणून सगळं सहन करतेय सर.
बघा मॅडम, जर तुम्ही असाच विचार करत राहाल तो आयुष्यात कधीच सुधारणार नाही.
अरे
हं?
अ?
दरवाजा कोणी उघडला? सांग, हा कोण आहे?
अ?
अहो ते
ओ, तर हा तुझा एक्स बॉयफ्रेंड आहे.
नाही.
ए, तू काय बोलतोय तुला कळत आहे का?
हम्म.
एका महिलेला घराच्या आत बंद करून तू तर निघून गेला आणि वर जाऊन हिच्यावरच आळ आणतोयस का रे?
ए, ही माझी बायको आहे, मी वाटेल ते करील. हे विचारणारा तू कोण आहे?
तर काय झालं, रोज अशाच प्रकारे हिच्यावर अन्याय करत राहशील? हिच्या मागे पुढे कोणीच नाही म्हणून असं करतोयस ना?
ए, ही सगळं सहन करून माझ्यासोबत 5 वर्ष झाली राहते, हिला काही त्रास नाही, तुला काय प्रॉब्लेम आहे?
मॅडम, दिसायला शिकल्या सवरलेला दिसता तुम्ही. रोज याचा टॉर्चर सहन करून याच्यासोबत राहायचंय तुम्हाला? बाहेर जाऊन चांगलं आयुष्य जगू शकता ना?
हं?
इतके दिवस मी एकदम शांत राहिली, कारण मला आशा होती की तू एक ना एक दिवस नक्की सुधारशील, पण आता माझी आशाच संपलीये. यांच्या बोलण्यानंतर मला कळलंय, मी पण एकटी जगू शकते. तुझ्या इशाऱ्यावर नाचणाऱ्या कोणासोबत लग्न करून जग तू आता.
अरे तू काय माणूस आहेस का? छी!
हं?
हं?
अ, हं. हं.
हं.
अ. हं. हं, हं.
अ,
<sighs> हॅलो.
हॅलो.
वेडी आहेस का? सारखा सारखा फोन का करतेस? मी सध्या ऑफिसच्या मीटिंगमध्ये आहे.
हं? तुझ्याशी महत्वाचं बोलायचं आहे मला.
ठीक आहे, ठीक आहे. काय झालंय बोल.
तू लवकर माझ्या घरी ये.
हं, ते शक्य नाहीये. मी सध्या एका इम्पॉर्टंट मीटिंगमध्ये आहे.
अरे जरा समज ना.
आधी झालं काय ते तर सांग.
नाही, या सगळ्या गोष्टी काय फोनवर सांगू शकत नाही मी.
ठीक आहे, लंच ब्रेकमध्ये येईन मी.
तू नक्की येशील ना?
नक्की येईन मी.
हां, आत ये.
हं.
बस.
असं अर्जंटली का बोलवलंय मला?
ए, तू माझे पैसे देणार आहेस की नाही?
न देता कुठे जाईन मी?
अरे, माझा नवरा विदेशातून इकडे येणार आहे आता.
खरं बोलतेस? ठीक आहे, येऊ दे. त्यात काय प्रॉब्लेम आहे?
हेच की त्यांनी पाठवलेले सगळे पैसे माझ्या अकाउंटमध्ये आहे असं म्हटलंय मी.
हं? असं झालंय तर.
अरे हे काय, तू असं कसं म्हणू शकतो की हे असं आहे? सध्या मी काय करू मला काहीच कळत नाहीये. जर त्यांचे पैसे घेतले तर प्रॉब्लेम होईल. मी किती वेळा सांगितलंय तुला, पण तू ऐकशील तेव्हा ना. अरे 5 लाखच तर आहे, एका वर्षाच्या आत देईल ना परत मी.
हं.
पण तू आतापर्यंत एकही पैसा परत दिलाय का? 4-5 वर्ष झाले तुला घेऊन ते. जर माझ्या नवऱ्याला कळलं की माझ्या अकाउंटमध्ये ते 5 लाख रुपये नाही आहेत तर तो तर मला जिवंत मारून टाकेल. काय करू मला काहीच कळत नाहीये. तुला पैसे देऊन मीच खूप मोठ्या प्रॉब्लेममध्ये आलीये.
हे उगाच टेन्शन नको घेऊ, कळलं?
छे. तुझ्या सगळ्या गोष्टी बघून मी टेन्शन नाही घेऊ तर काय करू?
हां?
जर त्यांना उद्या पैशांची गरज असेल, त्यांनी म्हटलं अकाउंटमधून आण तर कुठून आणू? आणि अकाउंटमध्ये पैसे नाही हे कळलं जर तर मग मी तर नकळत मारले जाणार आहे. ओफो, काय उत्तर देऊ आता मी?
ए, तू काळजी करू नकोस. उद्या कुठल्याही प्रकारे तुझे पैसे परत करेन मी.
हं? कसं देणार आहेस रे तू? 6 महिन्यांपासून मी विचारते आहे तर आज देतो उद्या देतो असं म्हणून उल्लू बनवत होता मला. आजपर्यंत एक चिल्लर पण नाही दिलाय तू.
ए, रडू नको यार. माझ्याकडे माझ्या बायकोचे दागिने आहेत. उद्या त्याला बँकेत गहाण ठेवून तुझे पैसे तुला परत करीन मी. ठीक आहे?
तू मला धोका तर नाही देणार ना?
उद्या सकाळीच तुला पैसे डिपॉझिट करीन मी. निश्चिंत राहा तू.
हे बघ, माझी गोष्ट नीट ऐक आता. जर तू उद्या पैसे परत केले नाहीस तर माझा नवरा तर मला मारूनच टाकणार आहे आणि सगळं पाप तुलाच लागेल, मी सांगते आधीच. जर त्यांना कळलं की याच्या मागे तू आहेस तर ते तुला शोधून तुला तिथेच मारून टाकतील.
आहा. Okay okay. माझ्यावर विश्वास ठेवूनच तू मला पैसे दिले होतेस ना?
हं?
ते पैसे तुला कसेही मी परत करेन. ओके आहे ना?
हं.
ठीक आहे ठीक आहे. माझ्या ऑफिसमध्ये एक महत्वाची मीटिंग आहे. मी येतो मी. ओके?
हं. अरे अरे, एका तासाच्या आत ते घरी पोहोचतायत असं म्हणतायत आणि यांनी अकाउंटमध्ये पैसे जमा केले असतील की नाही? त्याला फोन करून बघते मी.
ज्या नंबरला तुम्ही कॉल करू इच्छिता तो आता स्विच्ड ऑफ आहे.
हं?
कृपया थोड्या वेळाने संपर्क करा.
हं? अरे देवा, याच्यावर विश्वास ठेवून मी खूप मोठी चूक केली आहे. जर माझ्या नवऱ्याने विचारलं की पैसे कुठे आहेत तर मी काय उत्तर देणार आहे त्यांना? महापापी, मी विश्वास ठेवला आणि धोका दिला याने. Hello.
Hello.
Hey Mukund, how are you? किती दिवस झाले तुझ्यासोबत गप्पा मारून. इतका बिझी झालायस का तू? मला वाटतं विसरला आम्हाला.
अशी गोष्ट नाहीये. मला प्रमोशन मिळालंय.
हं, हं.
एक वर्षापासून मी इंडियामध्ये नाहीये.
ओ.
अब्रॉड आहे मी. खूप बिझी होतो ना, म्हणून फोन नाही करू शकलो मी. ऑफिसला गेलो तर लेट नाईटच परत येतो मी.
<chuckles>
म्हणून तुझ्याशी बोलायचा वेळच मिळत नाही.
ओ, असं आहे का? ठीक आहे. बाकी सगळं कसं आहे?
बरं ते सोड, मला सांग तुझं घर कुठे आहे?
हं?
मुंबईतच आहे ना?
हो, मी तर मुंबईमध्ये आहे. काय झालंय बोल ना.
काही नाही, माझी बदली मुंबईलाच झाली आहे. आपल्याला भेटूनही एक काळ उलटलाय ना, म्हणून भेटायलाच तुला फोन केलाय मी.
अहा. ओ, पक्का भेटूया ना. अच्छा मला एक सांग, तू कधी फ्री आहेस?
आज मी बिलकुल फ्री आहे. जर तुला काही कमिटमेंट नसेल तर मीच तिथे येतो.
हो, तू कधी पण येऊ शकतो. मी इकडे फ्रीच आहे आणि मला पण तुला भेटायचं आहेच.
ओके. मला ॲड्रेस सेंड कर ना.
हां, ओके मुकुंद, मी WhatsAppवर सेंड करते, बघ आणि ये. हां, ठीक आहे.
Okay Anu, bye.
Okay, bye. Hey, hi Mukund.
Hi Anu.
How are you? अरे बाहेर का उभा आहेस?
अगदी मजेत आहे.
आत ये ना.
हां ठीक आहे.
ये जरा बस पण.
हं.
अच्छा तू इथेच थांब, मी पिण्यासाठी काहीतरी घेऊन येते.
ओके.
हं? हे घे पी.
हां. Thank you.
हां. हं. आता बोल. काय चाललंय आणि आयुष्य कसं चाललंय?
काय सांगू, कुठल्याच प्रॉब्लेमशिवाय लाईफ स्मूथली पुढे चालली आहे.
हं.
माझ्या कंपनीचं हेड ऑफिस तर USला आहे अनु.
ओह!
अचानक मला प्रमोट करून USला यायला सांगितलं.
ए, मला बऱ्याच दिवसांपासून एक संशय आहे. तुमच्यासारखा अभ्यास करून फॉरेनमध्ये सेटल होणाऱ्यांना फोनवर बोलण्यासाठी पण वेळ नसतो ना?
तसं नाही, दोन्ही देशांच्या टाईम व्हेरिएशनच्यामुळे घरीसुद्धा फोन करणं शक्य होत नाही अनु.
हं. हं. अहां.
आणि अचानक लास्ट वीकलाच मला मुंबईला पाठवलं अनु. आता मी 3 वर्ष इथेच राहणार आहे.
हं. ओह! ओके.
सडनली ट्रान्सफर झाल्यामुळे गावातल्या आपल्या आई-वडिलांना सुद्धा एकत्रच आणायचं ठरवलं आहे मी.
ओह! अच्छा, चांगलं आहे ना.
नातेवाईकांना त्यांच्या एरियामध्ये कुठलं घर आहे का त्याबद्दल विचारतो मी. ते सगळं सोड, तुझा नवरा कुठे आहे?
कशासाठी?
घरी नाही आहे का?
ते तर ऑफिसला गेले आहेत आणि मुलं शाळेत गेले आहे. आता येतच असतील. मलाच जाऊन पिक करावं लागणार आहे.
अच्छा, चांगलं आहे.
हं.
बघ, 10 दिवसांपासून मी घर शोधतोय अनु.
ओके.
अचानक मला तुझी आठवण आली.
हं.
तुझं घर इथे मुंबईमध्येच होतं ना? तुझ्या नजरेत कुठलं भाड्याचं घर आहे का हे विचारण्यासाठी तुला फोन केला होता मी.
हं. माझं ऐक, इथे किरायाने घर मिळणं खूप कठीण आहे. तू किरायाचा रूम का बरं शोधतो आहे? 2 आठवड्यानंतर आमचा वरचा भाग आहे ना, तो रिकामा होणार आहे.
अच्छा, असं आहे का?
तसाही तो आम्हाला किरायानेच द्यायचा आहे. तो आम्ही तुम्हाला देऊन देऊ.
खरं बोलतेस का?
हो.
ते सगळं सोड, त्याचं भाडं किती आहे अनु?
किरायाची वगैरे तू चिंता करू नकोस मुकुंद. आधी तू तुझ्या आईला घेऊन ये आणि हे सगळं दाखव ना. जर त्यांना आवडलं तर कमी किरायामध्ये मी तुम्हाला सांगते. नवऱ्याशी पण बोलते मी.
ओके, थोडं त्यांना विचारून लवकर सांगशील तर जरा बरं होईल अनु.
ते ऑफिसमधून आल्यावर त्यांच्याशी बोलल्यावर मी तुला फोन करेल.
Okay Anu, thank you.
हां, ठीक आहे.
ऑफिसमध्ये खूप सारं काम आहे, निघू का?
अरे, थोडा वेळ थांबून जेवण करूनच जा ना.
पुढच्या वेळेला येईन तर पोटभर जेवूनच जाईन. ओके, ठीक आहे, येतो.
अच्छा, ठीक आहे. हो. पुढच्या वेळी नक्की आईला पण सोबत घेऊन ये.
Okay Anu, bye.
Bye. अहो ऐका, माझा बॉय बेस्टी मुकुंद तुम्ही ओळखता ना त्याला?
हं? हो, मुकुंदला चांगलाच ओळखतो.
त्याची अमेरिकेहून मुंबईला ट्रान्सफर झालेली आहे.
ओ. हं.
आणि तो फॅमिलीसोबत राहण्यासाठी घर शोधतो आहे इकडे.
हं.
2 आठवड्यानंतर आपला फर्स्ट फ्लोअरचा पोर्शन खाली होतोय ना?
तर मग?
तो पण घर शोधून शोधून खूप त्रासलेला आहे आणि त्याच्याकडे अजिबात वेळ नाहीये, म्हणून माझ्याच घरी ये असं म्हटलं मी त्याला. किराया किती आहे विचारलं, ऑलरेडी 23,000 देत आहेत ना.
हं.
मी त्याला 20,000 सांगितले आहे. तो माझा बेस्ट फ्रेंड आहे ना म्हणून. तर जर तुम्हाला तो इथे राहायला ओके असेल तर मी सांगते त्याला.
हं.
चालेल का?
हं. तू बोललं तर हरकत कशाची आहे?
<chuckles> असं आहे तर मग ठीक आहे. मी त्याला फोन करून सांगते की तुम्ही ओके म्हटलेलं आहे म्हणून.
हं. हं. ओके, सांगून दे.
thanks हो.
हां बोल अनु.
हां, हॅलो मुकुंद.
हां बोल ना.
आताच मी माझ्या नवऱ्याशी घराबद्दल बोलली आहे जरा.
काय बोलले?
त्यांनी तुला घर देण्यासाठी ओके म्हटलेलं आहे. तर तू एका शुभ मुहूर्तावर घर शिफ्ट करू शकतोस.
हे तर चांगलं झालं.
हं.
Okay okay, thank you. मी आत्ता साईबाबांना सांगतो.
<chuckles> हं, हं.
कुठला शुभ दिवस पाहून मी लगेच शिफ्ट होतो. ओके.
हां, okay Mukund.
Okay Anu, bye, thank you.
Bye. हां.